इयत्ता 12वी, विषय बालविकास, प्रकरण सहावे, भावनिक आणि सामाजिक विकास आणि शिस्त स्वाध्याय. प्रश्न पहिला, योग्य शब्द निवडून रिकाम्या जागा भरा. 1. पूर्वशालेय अवस्थेत डॅश प्रकारच्या खेळात बालके गुंतलेले दिसतात. उत्तर ब सहकार्यात्मक. 2. बालके त्यांच्या भावना डॅश व्यक्त करतात. उत्तर कधीतरी. 3. जी बालके भावनिकदृष्ट्या निरोगी सुरक्षित असतात ते इतरांबरोबर डॅश सहसंबंध प्रस्थापित करू शकतात. उत्तर क सकारात्मक. 4. प्रौढ व्यक्ती डॅश भावना समाजमान्य मार्गाने व्यक्त करतात, पण शालापूर्व बालकांना ते अवघड जाते. उत्तर ब मत्सर. प्रश्न दुसरा, खालील विधाने चूक का बरोबर ते सांगून कारणासहित स्पष्ट करा. उत्तर, वर्तन आणि आंतस्वीय बाह्य संबंधावर भावनिक आणि सामाजिक विश्वासाचा परिणाम होतो का? उत्तर होय, बरोबर. व्यक्तीच्या भावना तिच्या वागण्यात आणि इतरांशी संबंध कसे ठेवते यावर प्रभाव टाकतात. 2. बालके वारंवार अप्रत्याशित मागणीने भावना व्यक्त करतात का? उत्तर होय, बरोबर. कारण लहान मुलं त्यांच्या भावना अचानकपणे आणि अडनिड्या प्रकारे व्यक्त करतात. 3. पूर्वशालेय वयातील बालके भावना नेहमी समाजमान्य पद्धतीने व्यक्त करतात का? उत्तर नाही, चूक. कारण या वयातील मुलांना भावना पूर्ण समजल्या नसल्याने त्यांचे व्यक्त होणे अयोग्य वर्तनात दिसते. 4. बालकांना शिस्त लावण्यासाठी लाच देणे योग्य आहे का? उत्तर नाही, चूक. कारण लाच ही चुकीची सवय लावते. संवाद आणि सकारात्मक शिस्त हे योग्य मार्ग आहेत. 5. पूर्वशालेय वयातील बालके दुसऱ्यांच्या भावना समजू शकतात का? उत्तर होय, बरोबर. कारण या वयात बालकांमध्ये सहानुभूती निर्माण होण्यास सुरुवात होते. प्रश्न तिसरा, संज्ञा स्पष्ट करा. 1. सामाजिकरण. उत्तर, हे एक अशी प्रक्रिया आहे ज्याद्वारे मुलं समाजातील मूल्य, वर्तन, भाषा, नियम आणि संस्कृती आत्मसात करते. उदाहरण, घरातील मोठ्यांप्रमाणे बोलणे, वागताना नम्रता ठेवणे.
2. स्वसंकल्पना. उत्तर, व्यक्तीने स्वतःबद्दल केलेला विचार म्हणजे स्वसंकल्पना. यात स्वतःच्या गुण, दुर्गुण, क्षमता आणि मर्यादा यांचा समावेश होतो. उदाहरण, मी हुशार आहे, मी चांगला मित्र आहे, ही स्वसंकल्पना दर्शवते. 3. सामाजिक भावनिक विकास. उत्तर, हे असे विकास आहे ज्यात मूल आपले भावना ओळखते, नियंत्रित करते आणि समाजात इतरांशी योग्य संबंध ठेवायला शिकते. उदाहरण, राग आला तरी संयमाने वागणे, दुसऱ्यांना मदत करणे. 4. आकृष्टत्वपणा. उत्तर, हा असा टप्पा आहे जिथे बालक फक्त स्वतःचा दृष्टिकोन महत्त्वाचा मानतो आणि इतरांचा विचार करणं कठीण वाटतं. उदाहरण, फक्त माझं खेळणं हवं, दुसऱ्याने घेतलं तर तो रडतो. प्रश्न चौथा, खालील परिच्छेद वाचून त्यात शिस्तीचे कोणते तंत्र दिसून येते ते सांगा. त्या तंत्रांचा बालकावर कसा परिणाम होतो ते सांगा. घटना 1. इराच्या आईने इराच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला जाताना इराने कोणते कपडे घालायचे ते आधीच ठरवले आणि भेटवस्तू पण आणून ठेवली. तसेच इराने कुणाशी खेळायचे आणि कसे वागायचे हे पण तिने सांगितले. शिस्तीचे तंत्र, सख्तपणे आदेश देणे. परिणाम, बालक निर्णय घेण्याच्या सवयीपासून दूर राहते, स्वायत्तता कमी होते, खेळात वागण्यात इतरांवर अवलंबून राहते. 2. साहिल त्याच्या वर्गमित्राच्या वाढदिवसाला इकडे तिकडे पळत होता आणि ग्लास सांडत होता. टेबलावर साहिलच्या मित्राला मिळालेल्या भेटवस्तू होत्या. साहिल त्या घेऊन उघडत होता. त्यावेळी त्याची आई त्याच्याकडे फक्त बघत होती. शिस्तीचे तंत्र, अतिसहिष्णु किंवा निष्क्रिय शिस्त. परिणाम, मुलाला निर्णय घ्यायची किंवा सामाजिक संकेत पाळायची स्पष्टता मिळत नाही. गैरसोयीच्या प्रसंगात गोंधळलेले वर्तन करते. 3. पूर्वाने विचारले की माझ्या खास मैत्रिणीच्या वाढदिवसाला कोणते कपडे घालू? त्यावेळी तिच्या आईने तुझ्याकडे असलेल्या कपड्यापैकी तुझ्या आवडीचे छान कपडे घाला असे सांगितले. तसेच आईने भेटवस्तू विकत घेताना पूर्वाला खेळण्याच्या दुकानात विचार करून ठरवायला सांगितले. शिस्तीचे तंत्र, मार्गदर्शक शिस्त. परिणाम, बालक निर्णय घेण्यास शिकते, भावनिक व सामाजिक दृष्टिकोन विकसित होतो, विचारपूर्वक कृती करणे शिकते. प्रश्न पाचवा, शाळापूर्व बालकामध्ये खाली दिलेल्या भावनांच्या उद्दीपनांची कारणे लिहा.
एक, मत्सर. कारण दुसऱ्या मुलाकडे चांगली किंवा नवीन खेळणी असणे, शिक्षक किंवा पालक एखाद्या मुलाचे अधिक कौतुक करणे, दुसऱ्याकडे कपडे, डबा किंवा शालेय साहित्य अधिक चांगले वाटणे, स्वतःला दुर्लक्षित वाटणे. उदाहरण, रोहनकडे सुंदर रंगीत डबा आहे म्हणून राजला त्याच्याशी मत्सर वाटतो. दोन, भीती. कारण अंधार, गडगडाट, एकटे राहणे किंवा विचित्र आवाज, भूत, भ्याड गोष्टींचे कार्यक्रम पाहणे, पालकांकडून शिक्षा होण्याची शक्यता, अनोळखी व्यक्ती किंवा नवीन जागा. उदाहरण, अनोळखी व्यक्ती जवळ आली की मूल आईकडे लपते. तीन, राग. कारण स्वतःच्या मनासारखं न घडणं, खेळण्यात अडथळा निर्माण होणे, एखादी वस्तू घेऊन टाकल्यास टोमणे किंवा चिडवणे. उदाहरण, बंधू त्याचे खेळणे खेचतो तेव्हा त्याला प्रचंड राग येतो. चार, आक्रमकता. कारण वारंवार त्रास दिला जाणे, इतरांनी खिल्ली उडवणे, आपले हक्क हिरावले जाणे, मारहाणीचा अनुभव. उदाहरण, जर मूल सतत रागावले जात असेल तर ते इतर मुलांवर हल्ला करू शकते. प्रश्न सहावा, खालील दिलेल्या भावना समृद्ध करण्यासाठी मार्ग सुचवा. एक, प्रेम आणि आपुलकी. उत्तर, मार्ग: मुलाशी प्रेमाने संवाद साधणे, वेळ देणे, मिठी मारणे, कौतुक करणे, त्याच्या भावना ऐकून घेणे, दयाळूपणा आणि सहवेदना शिकवणे, सहकारी खेळ, गोष्टी, गटकाम. परिणाम, मूल सहवेदना शिकते आणि इतरांसोबत सौहार्दपूर्ण संबंध ठेवते. दोन, आनंद. मार्ग: रंग, संगीत, खेळ, गोष्टी यांतून सर्जनशील अनुभव देणे, लहान विजयाचं कौतुक करणे, त्याच्या स्वाभाविक उत्साहाला प्रोत्साहन देणे, त्याच्या आवडीनिवडी ओळखून तशा गोष्टी उपलब्ध करून देणे, सकस आणि सुरक्षित वातावरण ठेवणे. प्रश्न सातवा, टिपा लिहा. एक, भांडण. उत्तर, शाळेत खेळताना किंवा घरात मतभेद झाल्यास बालक भांडतात. खेळणी, जागा, पालकांचं लक्ष किंवा हक्क यावरून संघर्ष होतो. मुलांमध्ये सामंजस्य, वाटाघाटी, संयम शिकवणे गरजेचे आहे. दोन, लाजळूपणा. उत्तर, मूल नवीन ठिकाणी अनोळखी लोकांत गप्प राहतं. आत्मविश्वासाची कमतरता, भीती किंवा पूर्वानुभवामुळे लाज येते. प्रेमाने संवाद साधल्यास आणि हळूहळू सामाजिक प्रसंगात सहभागी केल्यास ही भावना कमी होते.
3. नकारात्मकता. उत्तर, सतत नाही, चूक आहे, तुला येत नाही असे शब्द ऐकून मुलं नकारात्मक होतात. अशा वागणुकीमुळे मुलं स्वतःला अयोग्य समजते. म्हणून प्रोत्साहन, स्वीकार आणि सकारात्मक संवाद आवश्यक आहे. प्रश्न आठवा, उदाहरणे देऊन स्पष्ट करा. 1. शिस्तीचा अर्थ आणि महत्त्व. उत्तर, शिस्त म्हणजे मुलांनी ठराविक नियम, वेळा, सामाजिक संकेत पाळणे आणि स्वतःला योग्य वर्तनात गुंतवणे. शिस्त ही बालकाच्या एकूण व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. महत्त्व, शिस्तीमुळे मुलात जबाबदारी आणि स्वतंत्रता येते. ती स्वावलंबन, समयपालन आणि आत्मसंयम शिकवते. शिस्तबद्ध मुलं शैक्षणिक, सामाजिक व कौटुंबिक क्षेत्रात यशस्वी होतात. उदाहरण, जर मूल दररोज ठरलेल्या वेळेला गृहपाठ पूर्ण करत असेल, तर तो अभ्यासाची जबाबदारी घेतो आहे आणि त्याला वेळेचं भान आहे. 2. सामाजीकरण प्रक्रियेतील घटक. उत्तर, सामाजीकरण म्हणजे मुलाचे समाजातील विविध नियम, मूल्य, आचारसंहिता आत्मसात करणे आणि त्यानुसार वागणे. महत्त्वाचे घटक: कुटुंब, सर्वात पहिले आणि प्रभावी सामाजीकरण केंद्र. शाळा, नियम, शिस्त, मैत्री, सहकार्य याचे शिक्षण. सहकार्यांचा गट, सामूहिक विचार, सामंजस्य शिकवतो. माध्यम जसे की TV, mobile, पुस्तके, भाषिक आणि सांस्कृतिक शिकवण देतात. उदाहरण, एक मूल जेव्हा आपल्या आईवडिलांप्रमाणे नम्रतेने बोलते, मदत करते, तेव्हा ते सामाजिकरणामुळे घडलेले असते. 3. स्वजाणीव. उत्तर, स्वजाणीव म्हणजे एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या भावना, विचार, वर्तन, सामर्थ्य आणि मर्यादा यांची जाण असणे. महत्त्व, मूल आपल्या स्वतःबद्दल जाणून घेतं, आत्मविश्वास वाढतो, चुका सुधारण्याची व स्वीकारण्याची क्षमता निर्माण होते. उदाहरण, एका गाण्याच्या कार्यक्रमात काही मुलं गाणं म्हणायला तयार नसताना एक मुलगी म्हणते, "मला गाणं म्हणायला आवडतं, मी ते चांगलं गाते." हे तिच्या स्वज्ञानाचे लक्षण आहे. 4. भावना समजणे आणि भावनांचे नियमन. उत्तर, भावना समजणे म्हणजे स्वतःच्या आणि इतरांच्या भावना ओळखणे व स्वीकारणे. भावनांचे नियमन म्हणजे त्या भावना योग्य प्रकारे व्यक्त करणे व नियंत्रणात ठेवणे. महत्त्व, मुलं भावनिकदृष्ट्या सक्षम होतात. ते आपले राग, दुःख, मत्सर, आनंद योग्य पद्धतीने हाताळतात. सामाजिक संबंध सुदृढ होतात. उदाहरण, एखादं मूल जेव्हा दुसऱ्याने खेळणं घेतलं तरी रागावून न वागता शिक्षकाकडे जातं, तेव्हा ते भावना नियंत्रित करतं.